गणपतीचा गणपतीच्या सणाला आवड मोठी मनाला जाया हो मायराला, आवड मोठी मनाला जाया हो मायराला, आवड मोठी मनाला जाया हो मायराला, आवड मोठी मनाला जाया हो मायराला. स्त्रियांचा जर सण असेल तर वर्षातला हा गौरी गणपती.
एकच असतो. हा.
आणि गौरी गणपती जवळ येईल तसं
जनानी वेदच लागत ते.
आहे का नाही, माहेरला जाण्याची आवड
हा. मायाला जायचं आहे, भाऊ कधी येईल
म्हणून वाटच बघत होते.
हा.
म्हणून तो भाई भाऊ रायाचं गुण कशी गातो माहिती आहे?
हा.
गाडी घुंगराची घेईल ग बंधू मुरारी येईल ग, गाडी घुंगराची घेईल ग बंधू मुरारी येईल ग. कारण का माहितीये का, पूर्वी घुंगराच्या गाड्या होत्या आणि पूर्वीच्या असणारी माघारी आपल्या भावाचं गुण गाते बरं का, आत्ताची नाही.
हा. आता बरोबर आहे.
कारण आता घुंगराच्या गाड्या नाही नावं झाल्या, बंद झाल्या.
नाही त्या होय.
आता केक मारला म्हणलं की दारात केक मारले की दुसऱ्या मिनिटात भाऊरा या बहिणीच्या दारात विचारतोय, ताई मला अजून तिला सोडा जायचं आहे
दारात झालं का नाही, म्हणजे बायकोची पण आठवण आहे.
बहिणीच्या गावात.
होय. नाही सोडली तर डबा बंद, कामाव
मग मग दुसऱ्या दिवशी बिन डब्याचं हातानं खा करून खा नाही तर दोन्ही हातानं
बोंबलत जा. म्हणलं हा.
आहे का नाही? पण असणारी ती पूर्वीची बहीण आपल्या भावाचं गुण कशी गाते माहिती आहे?
हा.
गाडी घुंगराची घेईल ग बंधू मुरारी येईल ग, वड्या भाकरी खरी शिदोरी घरोघरी मी देईल ग.
मी
काय म्हणले?
वड्या भाकरी खरी शिदोरी देईन ग.
घरोघरी मी, कारण वड्या भाकरीचीच खरी शिदोरी आहे बरं का.
आणि आता
आता रूढी परंपरा बदलल्या तशा बदलत निघाल्या.
कशा बदलत निघाल्यात, काय काय आहे शिदोरी आता?
काय केळं आहेत, काय बालुशा, काय खाजा आहे, काय म्हैसूर पाक बी आला आता अलीकडं.
केळं चांगली, म्हैसूर पाक.
म्हैसूर पाक मग भरा आलेला का असणार
अहो महिना महिना त्या ह्याच्यात असतोय देव दुकानात. मी वड्या भाकरी शिदोरी कशी आहे पूर्वीपासूनच चालत आलेले आहे
म्हणून हा चालत आली. कारण गौराईच्या आधी सुद्धा आपण ते वाचतो, संध्याकाळी गौराईची वर द्यायची
वाटतो. बरोबर आहे. भाजी भाकरी वडी भाकरी ह्या असतीच.
आहे का नाही?
हा.
म्हणून सण गौरीचा गणपतीचा गणपतीच्या सणाला आवड मोठी मनाला जाया हो मायराला, आवड मोठी मनाला जाया हो मायराला.
काय म्हणलं?
आवड मोठी मनाला जाया हो मायराला, आवड मोठी मनाला जाया हो मायराला. माघारी जमल्या माहेरी खेळ चालला जुना जुना.
जुना म्हणजे कसला
पूर्वीचा त्यांचे नाव आता
माहिती सुद्धा नसेल एका एका नवीन मुलगीला.
मुलगीला हाय का नाही?
काय म्हणलंय?
माहेराला माघारी आल्या म्हणले की चौका चौकात खेळ दिसायला दिसायचा, खेळ चालू असायचा.
होय. हा.
आता टीव्हीचं वेड लागलं, मालिका चालू झाल्या, अर्ध्या अर्ध्या तासाचा भाग.
होय. भाग आहे.
सातला रिमोट हातात घेतला की
साडे दहालाच खाली,
तोपर्यंत चालू.
अकराला काय
नवरा जर कामावून आलेला असला वैतागून ते म्हणतोय, अगं मला जेवाय वाढ,
वैतागून झालं की थांबा एक भाग आहे, थांबा की एवढं संपलं की लगेच वाढतो,
अगं मला जेवाय वाढ. वाट बघतो बघतो त्याचा तो हाताने घेतोय, खातोय रामजागत आणि
झोपतोय पांढरा कोंबडा अंगावर घेऊन.
गव्हा साडीला वर बघायचा तो बघ आणि आणि तुझे तो झोप.
तुझं तुझ जेव. होय.
आहे का नाही?
हा.
पण पूर्वीचा खेळ माघारी जमल्या माहेराला खेळ चालला जुना जुना.
हा.
झिम्मा फुगडी मारत उडी काटवाट कना कना
म्हणल्या?
काटवट आहे का नाही?
कना. हा.
म्हणजे नेमकं काय असतं
अहो काटवट कना आता कुणाला तर जाऊन विचार म्हणजे सांगते का बघ एखाद्री मागे.
असणार की आता जुन्या लोकांना माहित आहे,
एखाद्या जुन्याच एखाद्या बाईने सांगितलं तर काटवट कना म्हणजे काय असतं
जुन्या लोकांना माहित आहे. आताच्या मुलीसनी काय
माहितीच नाही. काटवट कना म्हणजे काय,
चार दिवस सासूजी म्हणलं की ते लगेच सांगतात.
पुढल्या कडेला येऊन बसणार.
सनगवरीचा गणपतीचा गणपतीच्या सणाला आवड मोठी मनाला जाया हो मायराला, आवड मोठी मनाला जाया हो मायराला.
जाय.
अग सुंबरालया मांडल उभा राहिल्या जाग्याला, हक्क मारली कुणाला गान हरे ग मारली कुणाला. अरवण काशी लिंगाला माझ्या काशी खंडच्या देवाला, काशी खंडच महाराज गान शेवट वासी या नगराला. अरे गावा वैल्या बाजूला गुंड्या मालया टेकाला, देव बसला गादीला, माझा धनी बसला गादीला. अरे लई शोभा देवाला, गुरु माझ्या या धन्याला. देव माझा या सोन्याचा गान गंग ह्याच्या या पाण्याचा. देव माझा सोन्याचा गंग ह्याच्या या पाण्याचा. भंडाऱ्यान या पिवळा गान सदा हाई या नवरा. अरे बांधल्याल बासिंग नाही त्यास सोडल्याल, लावल्या आल्या हळद नाही त्याची धुतल्याले. अरे देव माझ्या मुखात सदा ध्याई सुखात, रात गुण गाईत देवा ये गा माझ्या ध्याईत. अरे येतायाच्या काठीवर तू रागा देवा पाठीवर, चरण त्याची वंदून हर पाया त्याच्या पडून. अरे भुन्नकी या गावाला अरे मंगराया शिजाला, धर्माच्या लेकाला अरे धर्माच्या लेकाला. अरे गुन्हाकी या गावाला आणि गावा वैल्या बाजूला, पटंगण माळाला अरे तळ त्यान टाकला. अरे तळ त्यान टाकला अरे लई वास मांडला. चरण त्याची वंदून अरे पाया त्याच्या पडून. अरे वंदितो आम्ही कुणाला न गौरीच्या बाळाला, गौरीच्या बाळाला अरे विघ्नहर त्या देवाला, विघ्नहर त्या देवाला न गजानन बाळाला. वरसाच्या नियमाला न भाद्रपद महिन्याला, भाद्रपद महिन्याला न भाद्रपद महिन्याला. युवादर्श म्हणला न युवादर्श म्हणला न, लालबागचा राजा रे राजा बसला गादीला. लई शोभा देवाला न लई शोभा देवाला. लेख मागना तुम्हाला गणराया तुमच्या चरणाला. सुख आणि समृद्धी घाला या मंडळाला. तुमच्या धावण्याला धावाव देवा निर्वाण्याला पावाव. आलीला हजर देवा शब्दाला साजर. यांच्या देवा होवाव हेच मागण तुम्हाला. परसाच्या नियमाला नियम तुमचा चालला. आद्या माझ्या सुरत्यानूर नवल्या माझ्या डिंबाड्या. करा गुरु दर्शन लागा देवा चरणाला. सुंबरान राखल बिरदेवाच्या गादीला. बिरदेवाच्या गादीला भंडाऱ्याच्या राशीला. राखल्या आल्या सुमरान रामर ते राहू दे. अमर ते राहू दे शेवटाला जाऊ दे. अलगा माझ्या डिंबाड्या थाप मारी ढोलाला.